भारतात शांतता नांदत असली की तोच पाकड्यांच्या हमखास पोटात दुखायला लागतं. गेल्या महिन्यात पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा पाकिस्तानने केलेला हे भारताने वेळोवेळी स्पष्ट करूनही पाकचा कांगावा सुरूच आहे. दहशतवादी हल्ल्याचा भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे प्रत्युत्तर दिल्यानंतर पाकचा चांगलाच जळफळाट झाला. चवताळून पाकिस्तानने भारतावर थेट ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने तो हाणून पाडला. तरीही पाकची अक्कल काही ठिकाणावर आली नाही. त्यांचे नवनवन कुरापती सुरूच असून आता एका व्हायरसचा वापर करत पाकने सायबर अटॅकचा प्रयत्न केला. या व्हायरसला त्यांनी नवशस्त्र बनवून भारतीयांना त्रास देण्याचा नवा मार्ग शोधलाय. या व्हायरसचं नाव आहे डान्स ऑफ हिलरी व्हायरस. होय, हा कोणता डान्स व्हिडिओ नाहीये, तर एक खतरनाक व्हायरस आहे जो तुमच्या मोबाईल, लॅपटॉप आणि वैयक्तिक माहितीला टार्गेट करतोय. पण हा व्हायरस आहे तरी काय, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुप्तचर यंत्रणेने या सायबर हल्ल्याबाबत सतर्कतेचा इशारा दिलाय. यंत्रणेने भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स, लिंकवर क्लिक न करण्याचं आवाहन केलंय. भारतीय सैन्याकडून पाकिस्तान हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानातील प्रमुख शहरातील दहशतवादी तळांवर भारताने आतापर्यंत अचूक हल्ले केलेत. त्याला विरोध म्हणून पाकने सायबर मोहीम हाती घेतल्याचं वृत्त आहे. माहितीनुसार पाकिस्तान भारतीयांची संवेदनशील माहिती आणि आर्थिक डेटाशी निगडीत माहिती चोरण्यासाठी व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टेलिग्राम सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करतंय. आणि हा डान्स ऑफ the Hillary नावाचा सायबर व्हायरस व्हिडिओ डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून पसरवला जाते. मोबाईल किंवा ईमेलवर आलेल्या अज्ञात लिंकवर क्लिक केल्यास हा व्हायरस गंभीर नुकसान पोहोचवू शकतो. त्यात हॅकर्सना तुमच्या बँक क्रेडेन्शियलसह अनेक पर्सनल माहिती मिळू शकते. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील या काही फाईल्स आहेत ज्या धोकादायक असून यावर क्लिक करायचं नाहीये. डान्स ऑफ the Hillary नावाचं कुठलीही फाईल अथवा व्हिडिओ लिंक आपल्याला आल्यास ती चुकूनही क्लिक करायची नाहीये. अगदीच स्पष्ट शब्दात याचे नुकसान सांगायचे झाले तर तुमचे फोटो, व्हिडिओ आणि कागदपत्र लीक होऊ शकतात. बँकिंग ॲपमधून पैसे चोरीला जाऊ शकतात. तुमचा फोन किंवा लॅपटॉप हॅक होऊ शकतो. तुमच्या डिव्हाइसचा कॅमेरा आणि माईक रिमोटली चालू केला जाऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण हालचालींवर त्यांचं लक्ष राहील. शेवटी महत्त्वाचं म्हणजे या सायबर हल्ल्यामागे पाकिस्तानची ISI आणि सायबर विंग असल्याचा संशय भारतीय गुप्तचर संस्थांना आहे. या हल्ल्याचा उद्देश भारतात दहशत पसरवणे, लष्करी प्रतिहल्ल्यांपासून लक्ष विचलित करणे, नागरिकांचा डेटा चोरणे आणि त्यांना ब्लॅकमेल करणे आणि भविष्यासाठी त्यांना टार्गेट करणे असा आहे. मुळात हा डान्स ऑफ हिलरी व्हायरस कितीही चतुर असला तरी आपण जागरूक राहिलो तर याला आपल्यापर्यंत पोहोचताच येणार नाही. त्यामुळे सावध राहा, सुरक्षित राहा आणि अर्थात व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.